प्रिय आई पप्पा, कल्पवृक्षापाशी जे जे मागावं आणि ते लगेचच मिळावं, तुम्ही दोघांनी अगदी तसंच न मागताही सारं भरभरून दिलत. वडीलकीच्या धाकानं आणि मातेच्या मायेनं अपार कष्ट सोसून कर्तव्य निष्ठेने पार पाडलत. सहजीवनाच्या या वाटेवर सुखाचे, समाधानाचे सोनेरी क्षण अनुभवलेत, तसेच या प्रवासातील काटे, वादळवारे, सुखदुःखांना सहजपणे स्वीकारलत. आनंदी, सुखी, समंजस असं तृप्त सोबतीचं एक अनघड हिरवगार चित्र म्हणजे तुम्ही दोघं. कित्येक उन्हाळे आणि पावसाळे या पाखरांवर पंख अंथरून तुमच्या दोघांचे प्रेम भरलं सहजीवन आमच्यासाठी म्हणूनच आदर्श राहील, जीवनाला उभारी देईल. आणि तुमची भांडणं, विसंवाद, प्रदीर्घ अबोला आमच्यासमोर एक धडा ठेवेल. विरहानं प्रेम वाढतं. एकमेकांवरील अतूट विश्वास, प्रेम, माया यांची ही सुरेल वाटचाल वर्षानुवर्ष अशीच चालत राहो आणि तुम्हा दोघांच्या मायेची सावली आम्हावर अशीच निरंतर राहो, हीच प्रार्थना ईश्वराजवळ. अनंत शुभेच्छा लग्नाच्या वाढदिवसाला आम्हा सर्वांकडून. तुमचीच लाडकी लेक.